आणि दुसरा कायदा आहे तो भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, जो क्रिमिनल प्रोसिजर कोड, की पोलिसांनी कारवाई कशी करावी, अटक कशी करावी किंवा कायदेशीर प्रक्रिया कशा पार पाडाव्यात, त्याच्या मार्गदर्शन सूचना त्याच्यामध्ये होत्या. तो कायदा बदलून भारतीय संसदेने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असा अंमलात आणला. आणि जो पूर्वीचा भारतीय इव्हिडन्स ऍक्ट म्हणजे पुरावा कायदा होता, त्याचं रूपांतर भारतीय साक्ष अधिनियम यामध्ये केलं आणि तो 23 साली अंमलात आणला. या कायद्याबद्दल सर्वसामान्य लोकांना म्हणजे पोलिसांना त्याच्या प्रशिक्षण झालेले, वकिलांनी देखील त्याचा अभ्यास केलेला आहे, परंतु या कायद्यामधील बदल झालेल्या तरतुदी, नवीन कायद्यामध्ये काय नवीन आहे याची माहिती सर्वसामान्य लोकांना मिळावी यासाठी हा सेमिनार आपण आयोजित केलेला आहे. व त्यांच्या सौभाग्यवती ॲडव्होकेट सुप्रिया विलास बर्गे या देखील बी.
मॉबने गुन्हा कुठला एखादा दाखल केला, सरकारी मालमत्ता जर नुकसान पोहोचवलं, त्यासाठी त्यांना स्पेशल त्या ठिकाणी कलम करून त्यांना तुरुंगवासाची शिक्षा वाढवलेली आहे. दारू पिऊन वाहन चालवू नये यासाठी पण त्या ठिकाणी शिक्षा वाढवलेली आहे. पूर्वीच्या शिक्षेपेक्षा डबल दंड त्या ठिकाणी केलेला आहे.
महिला, बालक यांच्याविषयी कायदे आणि त्याविषयी जनजागृती करण्यासाठी. जेव्हा महिला आणि बालक यांच्याबरोबर बोलत, यांच्याविषयी बोलत असतो, तेव्हा जेवढ्या काय स्त्री चळवळवादी महिला मी बघितल्या तेवढ्या पुरुषांच्या विरोधातच बघितल्या. पण जेव्हा आशुतोष सारखी केस बघतो की जो मरताना सुसाईड नोट लिहितो, व्हिडिओ काढतो आणि सगळीकडे सांगतो की माझ्यावरती अन्याय झाला, मी जॉब करत असताना त्याची पोटगी म्हणून मला इतकी इतकी रक्कम द्यावी लागत होती आणि माझ्यावरती मेंटल हॅरेसमेंटमुळं आत्महत्या करायची वेळ आलेली आहे, तेव्हा असं वाटतं कुठं ना कुठेतरी माझ्या सुद्धा बांधवांना जागा व्हावं, कुठंतरी कॅन्डल मार्च काढावा आणि सांगावं की पुरुषांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. कारण आज आम्ही महिला 7 ते 8 प्रकारच्या वेगवेगळ्या केसेस अतिशय खर्च न करता सहजपणे पुरुषांविरुद्ध दाखल करू शकतो. त्याची चूक आहे नाही हे बघायची आमची काही कारण नाही. डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट हा याच्यात महिलेला सिद्ध करावं लागत नाही की तिला घरात काय त्रास झाला आहे. तिने एखादी केस दाखल केली की पुरुषांनी त्या केसला सामोरे जायचं. पूर्वीच्या काळी 498 केस होती, पुरुष अगदी घाबरले होते त्या केसला आणि माझ्याच महिला भगिनींनी त्याचा गैरवापर सुद्धा केलेला मी बघितलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्या 498 ह्या कलमामध्ये बदल होऊन जे बेल होत नव्हता त्या केसमध्ये, तिथे आता मात्र बेल व्हायला लागला आणि BNS मध्ये 498चा आता कलम 85 केलेला आहे.
भारतीय संसदेने सन 2023 मध्ये भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023, भारतीय साक्ष संहिता 2023 हे नवे तीन कायदे पारित केले आहेत.